मित्रांनो, त्या भाकरी कशाच्या दिसायला तुम्हाला ओळखा आणि कमेंटमध्ये सांगा बरं का. पहिली बार करायले मी. पीठ म्हणजे आदाना आणायचं पाण्याला, पाण्याला आदान घ्यायचं, पुन्हा मग त्याच्यात कोरडं पीठ टाकायचं, ते हटून घ्यायचं, मग मळायचं आणि मग त्याच्या भाकरी अशा करायच्या. हे पहिली बार करायले मी बी. नवऱ्याला माझ्या शुगर सांगितली या, तर मग ही भाकर खाल्ल्यानं जरा काहीतरी चांगलं असतंय म्हणून. तर ह्याला नाचणी काहीतरी म्हणतात बघा, नाचणीच्या भाकरी. तुम्हाला माहीत असलं तर तुम्ही कमेंट करून सांगा मला बरं का. आजच आणलंय दळण. हे बघा, ही उलटीली काळ्या जर भाकरी व्हायला आता. आता खाल्ली नाही अजून, खाऊन बघायची कशी लागते माहिती नाही. थोडंच पीठ मळायचं होतं पण जास्त झालंय. हे बघा, अशी लाटायची भाकर चपातीसारखी, एकदम पातळ करायची मस्त. मला काढायच नाही वा, व्हिडिओ काढायच नाही ते तसा. ते पीठ किती घ्यायचं, पाणी किती घ्यायचं, गरम कसं करायचं, ते म्हणजे पुन्हा पीठ कसं कालवायचं, पुन्हा कसं मळायचं, हे दाखवीत बसायला मला जमत नाही. माझं डायरेक्ट असतंय काही बी, तुम्हाला तर माहिती आहे. असं नाही की मला जमत नाही, मला येत नाही, सगळं येतंय मला, पण ते व्हिडिओ काढा येत नाही मला. हे बघा किती मोठी झाली, पोळीपाट पूर्ण भरलाय, एकदम पातळ पातळ मस्त. त्या खाणाऱ्याला काय चव लागणार आहे का नाही की काय माहिती, खाणारा खातंय का नाही की, आणि त्याला म्हणजे काय गरजच आहे का नाही की भाकर खायची. ही फुगच नाही भाकर.